आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडून भर पावसात नुकसानग्रस्त भागाची पाहणी. सध्या परिस्थितीला नैसर्गिक आपत्ती लक्षात घेता पाऊस वाऱ्याची भीती न बाळगता परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज दिनांक 17 ऑगस्ट रविवार रोजी सकाळी 9 वाजल्यापासून पूर्णा तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांची भेट घेऊन शेतमालाची पाहणी केली. पूर्णा तालुक्यातील पीक पाहणी केलेली गावे लिमला, दगडवाडी, वझर, देवठाणा, देऊळगाव, धानोरा काडे, माहेर बानेगाव, फुलकडस अशी असून यावेळी गावांना भेट देऊन प्रत्यक्ष फील्डवर पिकाच्या नुकसानाची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांचा दौरा असल्यामुळे तहसीलदार माधव भोथीकर, मंडळ अधिकारी, तलाठी, तालुका कृषी अधिकारी भालेराव, कृषी सहाय्यक पोलीस पाटीलसह सर्व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांनी पाहणी करताच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तत्काळ पंचनामे पूर्ण करण्याबाबत ताबडतोब आदेशितही केले. जिंतूर येथे बंजारा परंपरेतील तीज सण उत्साहात साजरा. जिंतूर शहरात बंजारा समाजाचा पारंपरिक तीज सण मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. सिंधू संस्कृतीपासून सुरू झालेल्या या परंपरेत मातृशक्तीचा गौरव करण्यात येतो. राखी पौर्णिमेपासून सुरू झालेला हा तीज उत्सव तब्बल 10 दिवस चालतो. अविवाहित मुली टोपल्यात गहू पेरणी करून त्याची पूजा करतात आणि अखेरच्या दिवशी नदीत विसर्जन करतात. यंदा देखील या परंपरेत मोठ्या संख्येने महिला आणि मुली सहभागी झाल्या. आज दिनांक 17 ऑगस्ट रविवार रोजी 10 दिवसाच्या या उत्सवाची सांगता भव्य मिरवणुकीने करण्यात आली. मिरवणुकीत वेगळे लागे मजेदार फेम कलाकार नायिका दर्शना राठोड, अतुल चव्हाण आणि वीरा राठोड यांनी उपस्थित राहून उत्सवाला वेगळेच रंग दिले. जिंतूर आगारातील बस चालकास धमकी देणाऱ्याविरुद्ध कारवाई. सोलापूर ते जिंतूर मार्गे धाराशिव, कळंब, तेलगाव, केज धारूर, माजलगाव, पाथरी, सेलू या मार्गाने जिंतूर आगाराची ST बस धावत होती. परंतु तेलगाव येथे थांबा देताच प्रवाशांची वर्दळ मोठ्या असते. त्यातूनच एका प्रवाशांनी ST बस क्रमांक MH 14 BT 2743 ड्रायव्हरच्या आतून बळजबरीने जाण्याचा प्रयत्न करत होता. परंतु ड्रायव्हरनी त्या प्रवाशांना दारूच्या नशेत ड्रायव्हरला आज दिनांक 17 ऑगस्ट गुरुवार रोजी 12:30 वाजेच्या सुमारास दारूच्या नशेत शिवीगाळ करून इथून एसटी बस कशी नेतोस, तुला बघून घेतो अशी धमकी दिली. ड्रायव्हरने तत्काळ तेलगाव येथून नितूड पोलीस ठाण्यात संपर्क करून घडलेला प्रकार सांगितला. घटनास्थळी पोलीस कर्मचारी किशन राठोड यांनी पाहणी करून एसटी बस चालकाच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. परभणी शहरात रिक्षा चालक किशोर ढगे यांनी घडविले माणुसकीचे दर्शन. परभणी शहरातील भैयासाहेब आंबेडकर नगर येथील रिक्षाचालक किशोर ढगे या रिक्षा चालकाने एका प्रवाशाची रिक्षात राहिलेली बॅग, त्यामध्ये 2 तोळे सोने, 4000 रुपयांची रोख रक्कम परत करून माणुसकीची शिल्लक असल्याचे पटवून दिले. किशोर नारायण ढगे असे या 24 वर्षीय रिक्षा चालकाचे नाव आहे. प्रवासी शंकर काळे हे आपली 2 तोळे 4000 रोकड व महत्त्वाची कागदपत्रे असलेली बॅग रिक्षात विसरले होते. रिक्षाचालक किशोर ढगे यांनी पोलीस शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वामन बेले यांना संपर्क करत सदर बॅग बस स्थानकात आणून दिली. यावेळी 2 तोळे सोने, 4000 रोख रकमेसह प्रवासी शंकर काळे यांना बॅग परत करण्यात आली. एकीकडे काही मुजोर रिक्षा चालकांमुळे रिक्षा चालकांची प्रतिमा मलिन होत असताना किशोर ढगे या रिक्षा चालकाच्या प्रामाणिकपणाचे शहर वाहतूक शाखेच्या वतीने तसेच बसस्थानक ऑटो युनियन चालक मालक संघटनेच्या वतीने शाल श्रीफळ देऊन कौतुक करण्यात आले. यावेळी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वामन बेले, PSI Pandurang Bachate, शहर वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी ज्ञानोबा पौड हे उपस्थित होते. धकाधकीच्या जीवनात पैशाची निकड असताना आणि हातावरील परपंच असून देखील रिक्षाचालक किशोर ढगे यांनी प्रामाणिकपणे सापडलेली बॅग परत केल्याने खरंच कौतुकास्पद असून इतरांनी याची प्रेरणा घेण्याची गरज आहे. येलदरी धरणाच्या 2 दरवाजातून पाण्याचा विसर्ग. येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असून तसेच खडकपूर्णा धरणातून विसर्ग चालू असल्याने आज दिनांक 17 ऑगस्ट रविवार रोजी सायंकाळी 4 वाजता येलदरी धरणाचे 2 दरवाजे उघडून 0.5 मीटरने उघडण्यात आले आहेत. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल. नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन येलदरी धरण पूर नियंत्रण कक्षातर्फे करण्यात आले आहे. पाण्याचे दृश्य पाहण्यासाठी निसर्गप्रेमी नागरिकांनी येलदरी धरणाजवळ खूप गर्दी केली.
उमरा करण्यासाठी मानवत शहरातून 5 जण मक्का मदिना रवाना. मानवत शहरातील गालिबनगर परिसरातील 5 जण उमरा करण्यासाठी मक्का मदिना सौदी अरब येथे रवाना झाले. मानवत रोड येथून रेल्वेने मुंबईकडे प्रस्थान करून तेथून पुढे विमानाद्वारे पवित्र यात्रेचा पुढील टप्पा पार पाडणार आहे. रवाना झालेल्यामध्ये मोहम्मद फारूक अब्दुल रहीम बागबान, त्यांची आई व पत्नी यांचा समावेश आहे. त्यांच्यासोबतच शेख अझीम बेलदार व त्यांची पत्नी आईही उमऱ्यासाठी निघाले आहेत. कुटुंबीय, नातेवाईक व मित्रपरिवारांनी रेल्वे स्थानकावर उपस्थित राहून शुभेच्छा देत सुरक्षित प्रवास व सफल उमऱ्यासाठी दुवा केली. उमरा ही पवित्र उपासना वर्षभरात कधीही करता येते. या यात्रेत उमरा करते हरम शरीफमध्ये प्रवेश करून तवाफ साईसह धार्मिक आहारता पार पाडतात. मानवत शहरातून निघालेल्या मंडळींनी प्रवासादरम्यान नियमाचे पालन करून शांततेत व श्रद्धेने उपासना पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला असल्याचे कुटुंबियांनी सांगितले. स्थानिक नागरिक व समाजवासियांनी या प्रसंगी आनंद व्यक्त करत मानवत शहराच्या वतीने आपण सर्वांच्या भलाई, सलामती आणि देश दुनियेचा अमन शांतीसाठी दुवा करा अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. ग्राहक पंचायतच्या अध्यक्षपदी सतीश जाधव तर उपाध्यक्षपदी गंगाधर कान्हेकर. अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत सेलू तालुक्यातील कार्यकारिणी जिल्हा अध्यक्ष गुलाब शिंदे यांनी जाहीर केली. बैठकीस देवगिरी प्रांताध्यक्ष डॉक्टर विलास मोरे, जिल्हाध्यक्ष गुलाब शिंदे, जिल्हा समन्वयक भगवान करंजे उपस्थित होते. नूतन कार्यकारिणीत सेलू तालुका अध्यक्षपदी सतीश जाधव, उपाध्यक्षपदी गंगाधर कान्हेकर, सचिवपदी रविकांत कुलकर्णी, सहसचिवपदी सुनील गायकवाड, कोषाध्यक्षपदी KD Waghmare, IT sale प्रमुख मंजुषा कुलकर्णी, प्रचार प्रसिद्धी प्रमुख पदी शुकाचारी शिंदे, पर्यावरण आयाम प्रमुख नागोराव देशमुख, PS Kausadikar sir आदींची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गंगाधर कान्हेकर सर यांनी केले तर आभार शुकाचार्य शिंदे यांनी मानले. कौसडीत अतिवृष्टीने सोयाबीनचे मोठे नुकसान, शेतकरी हवालदिल. जिंतूर तालुक्यातील कौसडी गावच्या गैबीपीर शिवारातील गट क्रमांक 93, 214, 215, 218, 232, 220, 219 व 234 या गटातील शेतामध्ये झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. विशेषतः सोयाबीन पिकांची मोठ्या प्रमाणावर नासाडी झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे.
गेल्या काही दिवसापासून जिंतूर तालुक्यात अधूनमधून पावसाची संततधार सुरू होती. मात्र मुसळधार पावसामुळे शिवारातील नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पाणी आल्याने शेतातील सोयाबीन पिके पूर्णतः पाण्याखाली गेली. काही शेतामध्ये तर मुळे सडण्याची प्रक्रिया सुरू झाली असून यामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरले आहे. गैबीपीर शिवार हे सोयाबीन उत्पादनासाठी प्रसिद्ध असून येथे शेकडो एकरावर पिके घेतली जातात. मात्र यावर्षी पावसाचे थैमान पाहता शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहे. या शिवारातील शेतकऱ्यांनी शासनाकडे तत्काळ पंचनामे करून आर्थिक मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे. नुकसानीमुळे शेतकऱ्यांना कर्जबाजारीपणाला सामोरे जावे लागेल अशी भीती व्यक्त केली जात आहे. आम्ही पेरणीसाठी कर्ज काढले होते, आता पिकेच राहिली नाहीत, त्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ येईल असे शेतकऱ्यांनी सांगितले. तत्काळ नुकसानग्रस्त शिवाराला भेट देऊन महसूल व कृषी विभागाने पंचनामे करावेत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी आर्थिक मदत द्यावी अशी मागणी राजाभाऊ जीवणे, श्रीरंग सूर्यवंशी, अशोक शिंपले, गजानन शिंपले, मधुकर शिंपले, शेख बाबा, चेतन देशमुख, संजय सांगुडे, शिवाजी सांगुडे, विष्णू सांगुडे, रामकिशन मखमले, बापू शिंपले, धुरपता कांदे, भानुदास कांदे, जाई.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.